नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे सर्वांचे संकल्प करिअर अकॅडमी या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण एकदम सोप्या पद्धतीने वर्ग कसे काढायचे बुवा ते मी तुम्हाला आज शिकवणार आहे. तर तुम्ही सर्वांनी व्हिडिओ तर शेवटपर्यंत पाहणारचे आणि त्याच्या अगोदर सर्वात महत्त्वाचं काम करून ठेवायचं आहे भाऊ, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचं आहे. ठीक आहे. चॅनलला सबस्क्राईब कशामुळे करायचं आहे की बाबा तू ना चॅनलला सबस्क्राईब केलं तर मी याच्यानंतरचा कोणताही व्हिडिओ जर टाकला तर सर्वात अगोदर तुझ्यापर्यंत पोहोचवणार आहे. ठीक आहे. आणि मी अशाच काही ना काही टेक्निक टाकणार आहे, अशा काही ना काही ट्रिक टाकणार आहे. आपण आता वर्ग काढण्याची सोपी पद्धत, हे बघ, 1 ते 100 पर्यंतचे वर्ग. आता तुझं सिंपल आहे, तुझं 1 ते 9 पर्यंत वर्ग तर पाठ असेल, ठीक आहे का. 1चा वर्ग 1, 2चा वर्ग 4, असा 9 लोक पाठ असेल, बरोबर. मग आता आला भाऊ विषय 2 अंकी संख्येचा. आता 2 अंकी संख्या कुठून सुरुवात झाली बरं? नाही रे, 11 कसं काय, 10 पासून सुरुवात झाली ना. कुठून सुरुवात झाली? 10 पासून. ठीक आहे का, कारण की 10 ही 2 अंकी संख्या आहे, 10 ते 99 पर्यंत 2 अंकी संख्या आहे. मग 2 अंकी संख्येचा वर्ग कसा काढायचा तर पाहू आपण. मिनटो का काम सेकंदों में, फक्त 3 सेकंद लागणार भाऊ तुला उत्तर काढायला, 3 सेकंद. तर बघ कसं तर आता तुला वर्ग काढायचा भाऊ, तुला वर्ग काढणे 34चा. कशाचा वर्ग काढणे तुला? 34चा. मग तू काय करत होता पहिले 34 गुणिला 34 करत होता, पण मग आता मी सांगितलं ते कर, तू ते नको करू, 34 गुणिला 34 शॉर्टकट कर ना. ठीक आहे. हे बघ, 3चा वर्ग 9 घेऊन घे खाली, या 4चा वर्ग घेऊन घे, 4चा वर्ग 16. एवढं समजलं का? 3चा वर्ग 9, 4चा वर्ग 16 घेतला. ठीक आहे. मग याच्यानंतरची स्टेप बघ, या दोघांचा तू गुणाकार कर, 3 चौक 12, या दोन्ही अंकांचा गुणाकार कर, 3 चौक 12 आणि गुणाकाराची काय कर, दुप्पट कर. 3 चौक 12, 12ची दुप्पट किती रे? 24. या अलीकडे संख्येच्या खाली लिहिलं. ओके. मग आता याची बेरीज 6 6, 4 आणि 1 5 आणि 9 2 11, झाला बाळा तुझा वर्ग. पाय बरं, प्रॅक्टिस जर केली तू तर एका सेकंदामध्ये उत्तर काढतो भाऊ तू, 2 सेकंदात, 3 सेकंदात. ओके का? आता बघ, आता तू म्हणशील नाही सर मग तुमचा पाठ असेल. ठीक आहे भाऊ, आपण घेऊ आता 86चा वर्ग. तू म्हणशील तर 86चा वर्ग घेऊ. पाय आता 86चा वर्ग, हे बघ 8 घेऊ, 8चा वर्ग 64, पुन्हा हा 6 आहे, 6चा वर्ग घेऊन घ्यायचा आहे, 6चा वर्ग 36. ओके, एवढं समजलं का? नंतरची स्टेप पाय काय तर ह्या दोघांचा गुणाकार करतो, गुणाकार करून तू दुप्पट कर. 8 सक 48 आणि 48च्या दुप्पट घे, 48च्या दुप्पट किती? 96. इथं 96 लिहून टाक.
मग याची बेरीज कर. हे 96 बरोबर मिड पॉईंटला लिहायचे बरं, अलीकडे बी नाही पलीकडे बी नाही, मधल्या दोन अंकाखाली. ओके का? ठीक आहे. हे बघ, 6 6, 6 3 9, 4 9 13, हातचाला 1, 6 1 7. हे आलं तुझं उत्तर. ओके ओके. आता पाहू आपण 67, 67चा वर्ग. बाळा या 6चा वर्ग घेऊन घे, 6चा वर्ग 36, या 7चा वर्ग घे, 7चा वर्ग 49. नंतरची स्टेप काय सांगितलं मी तुला, या दोघांचा गुणाकार कर. साइन 7 42, साइन 7 42, 42च्या दुप्पट 84, 84 इथं लिहिले 84. मग तू याची बेरीज कर, 9 9, 4 4 8, ठीक आहे, 8 6 14, हातचाला 1, 3 आणि 1 4, हा त्याचा वर्ग. ओके. आता बघ, आता काढण्या समजा आपल्याला 98चा वर्ग, 98चा वर्ग भाऊ एकदम सोपं आहे. हे बघ, 9चा वर्ग 81, 8चा वर्ग 64. ठीक आहे. मग या दोघांचा गुणाकार, या दोघांचा गुणाकार करायचा भाऊ. 9 8 72, 9 8 72, 72ची दुप्पट 144. इकडे इकडे लिहायची अंक, ठीक आहे का? डाव्या साईडला लिहित राहायची, जेवढी वाढून तेवढे 144. मग 4 अशी 4, 6 4 10, हातचाला 1, 4 1 5, 5 आणि 1 6, 8 आणि 1 9. हे झाला वर्ग, हे झाला वर्ग. समजलं का? समजलं असेल ना? पहिले सर्वात अगोदर तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेव. असेच नवीन नवीन ट्रिक घेऊन येणार मी तुमच्यासाठी. आणि पोलीस भरतीबद्दल मी पूर्ण पूर्ण तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट क्लास घेणार तुमचा यूट्यूबला, त्याच्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. ठीक आहे. पूर्ण गणिताचा पुरा सिलेबस मी तुम्हाला सांगणार आहे. ठीक, गणित असो बुद्धिमत्ता असो, दोन्ही विषय क्लिअर करणार मी तुमची. ओके, चला आणखीन पाहू आपण 64. मग बघ 64, 64चा वर्ग काढणे तुला, तर काय करशील तू, या 6चा वर्ग घे, 6चा वर्ग 36, या 4चा वर्ग घे, 4चा वर्ग 16. क्लिअर झालं का? मग नंतर काय काय कर तू, या दोघांचा गुणाकार कर भाऊ. साइन चौक 24, 24च्या दुप्पट 48, 6 6, 8 आणि 1 9, 6 4 10, आजचाला 1, 3 आणि 1 4. झालं भाऊ उत्तर झालं. तुला समजलं का? ही ट्रिक कळाली का रे बाळा? काही अडचण नाही ना? ओके, ठीक आहे. तर मित्रांनो याच्यानंतरचं पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊ. धन्यवाद.